दादा, घोडबंदरला अ, ठाणे जो जो मार्ग आहे.
प्रश्न आहे की लाडक्या बहिणींना पैसे देण्याच्या नादात दारूंना दारू पाजू नका, अशी एक
आता तेच आम्ही म्हणतोय की तुम्ही उत्पन्न वाढवण्यापेक्षा आणि जो पंच्याऐंशी हजार कोटीचा जो तुम्ही मार्ग करताय शक्तीपीठ, ज्याची खरंच जरूरत नाही, ते पंचे पंच्याऐंशी हजार कोटी तुम्ही विकास कामासाठी वापरा. कशाला तुम्हाला दारूचे लायसन्स देऊन अतिरिक्त दारू लोकांपर्यंत जावी यासाठी प्रयत्न करा. मग एका बाजूला लाडक्या बहिणी आहेत, पण लाडक्या बहिणींचं हे सुद्धा मत आहे की दारू पाजू नका, दारू कशी तरी कमी झाली पाहिजे, दारू बंदी झाली पाहिजे. आणि दुसऱ्या बाजूला तुम्ही लाडक्या बहिणींना पंधराशे रुपये महिन्याला देताय आणि दुसऱ्या बाजूला लायसन्सच वाटतात दारूचे. याच्यात असं कुठेतरी म्हणावं लागेल की लाडक्या बहिणींना पंधराशे रुपये आपण द्यायचे आणि लाडक्या भाऊंना कशात अडकून ठेवायचं? नोकरी नाही, त्यानंतर हाताला काम नाही, पण कशात गुंतून ठेवायचं तर दारूमध्ये गुंतून ठेवायचा, असा कुठेतरी प्रकार या सरकारच्या माध्यमातून केला जातोय असं आपल्याला म्हणावं लागेल. म्हणजे हे सरकार धुंद कशात आहे तर सत्तेत आहे, अहंकारामध्ये धुंद झालंय. आणि गरीबाला कशात धुंद ठेवायचं यांना तर दारूमध्ये, असं आपल्याला इथं कुठेतरी म्हणावं लागेल, नाही तर ही परिस्थिती आज या महाराष्ट्रामध्ये आहे.